आपल्यापैकी अनेक जण गणरायाची आराधना करत असतात. प्रत्येक महिन्यामध्ये गणरायाच्या दोन चतुर्थी येत असतात. शुक्ल पक्षात येणाऱ्या चतुर्थीला विनायक चतुर्थी तर कृष्ण पक्षात येणाऱ्या चतुर्थीला संकष्टी चतुर्थी असं म्हटलं जातं. पाहुयात काय आहे या दोन्ही चतुर्थींचं महत्त्व आणि फेब्रुवारी महिन्यामध्ये येणारी विनायक चतुर्थी का आहे विशेष.
नमस्कार, मी राजेश महाराज सामनगावकर, श्री सद्गुरू ज्योतिष कार्यालय, सिव्हिल क्लब, आझाद मैदान, जालना. आज आपल्यासमोर विनायकी चतुर्थी आणि संकष्टी चतुर्थी याचं महत्त्व काय आहे हे सांगण्यासाठी आलेलो आहे. उद्या तेरा तारखेला माघ शुद्ध चतुर्दशी विनायकी चतुर्दशी आहे. गणपतीचा जन्मोत्सव गणपतीचा जन्मोत्सव आहे आणि एका महिन्यामध्ये दोन चतुर्थ्या येतात. शुक्ल पक्षातली विनायकी चतुर्थी असते आणि कृष्ण पक्षातली संकष्टी चतुर्थी असते. प्रतिवार्षिक माघ शुद्ध चतुर्दशी हे विनायकी चतुर्दशी गणपतीचा जन्मोत्सव आहे. तिळाचं महत्त्व आहे. पार्वतीच्या अंगाच्या मळापासून निर्माण केलेली मूर्ती आणि त्याच्यात टाकलेला जीव म्हणजेच गणपती आहे. गणपतीचं महत्त्व असं आहे की हा शुभ कार्याच्या सर्वात प्रथम याचं पूजन केलं जातं. गणपती हा विघ्नहर्ता आहे, संकटनाशन आहे, सकल मंगल कार्याचा प्रतीक आहे. म्हणून ज्याप्रमाणे इतरत्र देवतांचे जन्मोत्सव आपण करतो त्याचप्रमाणे गणपती जन्मोत्सव हा उद्या तेरा तारखेला येत आहे. उद्या विशेष पर्वकाल आहे. मंगळवारच्या दिवशी ज्या दिवशी चतुर्थी येते त्याला अंगारिका चतुर्थी असं म्हणतात. उद्या मंग अंगारिका चतुर्थी आहे विनायकी आणि मंग गणपतीसाठी ते विशेष पर्वकाल आहे. गणपतीची सेवा करणे, गणपतीचा अभिषेक करणे, अथर्वशीर्षाचा पाठ करणे, संकट नाशनाचं स्तोत्र करणे, ज्या कुठल्या कामनेने आपण उद्या गणपतीची सेवा करू, पूजन करू, अशा ह्या संपूर्ण सेवाला परिपूर्णता लवकर सिद्धी प्राप्त करून देणारे असे हे अंगारिका विनायक चतुर्थीचे महत्त्व आहेत. सकाळी आपण लवकरात लवकर स्नान करून दिवसभर गणपतीचं नामस्मरण करावं. माध्यान्ह काळी दुपारी बारा वाजता गणपतीचा जन्मोत्सव होतात. गणपतीला मोदकाचा नैवेद्य दाखवतात. अनेक स्त्रिया पुत्रप्राप्तीसाठी ही विनायकी चतुर्थीचं व्रत करतात. विनायकी चतुर्थीचं व्रत केल्याने स्त्रियांना पुत्रप्राप्ती होती. ज्यांना पुत्र आहेत त्यांच्या पुत्रांना दीर्घायुष्य प्राप्त होतं. म्हणून विशेष स्त्रिया एकादशीसारखा निरंकार अन्न प्राशन न करता एकादशीसारखा निरंकार असा उपवास करून विनायकी चतुर्थीचं व्रत हे करतात. त्याला ganesh jayanti असं म्हणतात, माघ शुद्ध चतुर्थी असंही म्हणतात आणि तिलकोंद चतुर्थी असंही म्हणतात. नमस्कार.
विनायक चतुर्थीच्या दिवशी उपवास केल्यास अनेक शुभफळ आपल्या पदरात पडतात असं डॉक्टर राजेश महाराज सामनगावकर यांनी सांगितलंय. Narayan Kale, news eighteen Marathi, Jalna.